नमस्कार मित्रांनो, मी आज देवीचे गाणे म्हणणार आहे. कुलस्वामिनी अंबाबाई, कुलस्वामिनी अंबाबाई, सुवर्ण देव्हाऱ्यात लाविली समईमध्ये मी वा, उजड सर्व ही देव घरात. कुलस्वामिनी अंबाबाई, कुलस्वामिनी अंबाबाई, सुवर्ण देव्हाऱ्यात लाविली समईमध्ये मी वात, उजड सर्व ही देव घरात. देवी तुझी पूजा करीते, देवी तुझी पूजा करीते, हळदी कुंकू तुझला देते, हळदी कुंकू तुझला देते, जोडोनी दोन्ही हात लाविली समईमध्ये मी वात, उजड सर्व ही देव घरात. कुलस्वामिनी अंबाबाई, कुलस्वामिनी अंबाबाई, सुवर्ण देव्हाऱ्यात लाविली समईमध्ये मी वात, उजळ सर्व ही देव घरात. चुकले मुकले माझे काही, चुकले मुकले माझे काही, क्षमा करी तू अंबाबाई, क्षमा करी तू अंबाबाई, घ्यावे मला पदरात लाविली समईमध्ये मी वात, उजड सर्व ही देव घरात. कुलस्वामिनी अंबाबाई, कुलस्वामिनी अंबाबाई, सुवर्ण देव्हाऱ्यात लाविली समईमध्ये मी वात, उजड सर्व ही देव घरात. दासी तुझी तुला विनविती, दासी तुझी तुला विनविती, राही सदा हृदयात लाविली समईमध्ये मी वात, उजड सर्व ही देव घरात. कुलस्वामिनी अंबाबाई, कुलस्वामिनी अंबाबाई, सुवर्ण देव्हाऱ्यात.